भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी समाज माध्यमांवर अश्लील भाषेत आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे एकावर परभणी जिल्ह्यातील जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे भाजपा नेत्या मुंडे यांच्या या पोस्ट मुणा सकल ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत या, दुखाव या घटनेमुळे तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधव संताप व्यक्त करत आज जिंतूर बंद हाक दिली आहे त्यावेळी जिंतूर पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी चोख बंदोबस्त केला होता सध्या जिंतूर मध्ये शांततेच वातावरण आहे या ठिकाणी उपस्थित आहोत आपण शिकलेले चांगल्या घराच्या मन आलेले चांगल्या संस्कृती सगळे आपण आहोत यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणी असो त्याच्या विरोधामध्ये कोणी पोस्ट टाकू नये पहिले जिंतूरचा असेल सगळ्या सगळ्या समाजाचा असेल अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरानं कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकणार नाही यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर का आपण मार्ग काढणार जाऊ पण आम्हाला सगळ्या पोलीस प्रशासनाने आपल्याला केलं त्याच्या वडिला सुद्धा अटक केली मुलाला अटक केली त्यामुळे प्रशासनाचे मी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्यांचे आभार तुम्ही आभार तुमच्या सगळीच्या यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केली होती त्या चुकीच्या पोस्टची ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घेऊन रात्री नऊ वाजता लगेच तहसील कार्यालयासमोर जमा झाले व जिंतूर शहरातील व परिसरातील शंभर दोनशे कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी जाऊन जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या विरोधात गुन्हा हो नोंदवला गुन्हा हो नोंदवल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आपल्याला खूप मदत केली तात्काळ आरोपी व आरोपीच्या वडिलांना लगेच अटक केली परंतु माझी आणखीन एक प्रशासनाला विनंती आहे की नवीन आय टी आर कायद्यानुसार केवळ पोस्ट करणारा हा एकच व्यक्ती दोषी नसून त्यामध्ये त्या, त्या पोस्टला ज्यांनी लाईक केलेलं आहे हे सर्व त्याची हिस्ट्री काढून त्याची माहिती काढून सर्वांवर स आरोपी म्हणून गुन्हा नोंदवा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि सर्व ओबीसी एकजुटीनं सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी जी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवीन आहे त्याला अटक केलेली आहे त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील त्याच्या नावावर मोबाईल आहे तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे आणि ही पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे फॉरवर्ड आहे आता आपलं जे आंदोलन आपण सर्वांनी शांत महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर साठी बळीराज भराडे जिंतूर